नमस्कार मंडळी, मी आचल आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आणखीन एका नव्या व्लॉगमध्ये. तर आज Sunday आणि Sunday म्हटलं की कामाचा पसाराच, कारण संडेच्या दिवशी रोज जेवढे कामं असतात त्यापेक्षा जास्तच कामं निघतात. तर माझा स्वयंपाक झालेला आहे, गॅस वगैरे क्लीन केलेली आहे आणि माझी गॅस आहे ना, मी म्हणजे ओटा वगैरे काहीच नाही आहे, इथे मी टेबलवर ठेवलेली आहे. हा लोखंडी टेबल आहे आणि त्याला व्हाईट पेंट मारून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर गॅस वगैरे क्लीन झाली. इकडे आशू जेवायला बसलेली आहे. आशू वरण भात जेवत आहे आणि आशू जेव्हापासून शाळेत जायला लागली ना तेव्हापासून ती त्या बॉटलमध्येच पाणी पिते. बघू शकता तुम्ही, ग्लासात पाणी दिला तर ती पितच नाही, बॉटलनेच पाणी पिते. गॅस क्लीन झाल्याच्यानंतर मग मी कम्प्युटर पण छान असा पुसून घेतला. कम्प्युटर प्रिंटर छान असा क्लीन करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. मग आशू म्हटली की पोयम म्हणून दाखवते, तर तुम्ही पण तिची पोयम ऐकाच.
पापा लोक पापा हा हा हे गो
आशूचं तर दिवसभर हेच सुरू असते, नुसती मस्ती. माझा फक्त स्वयंपाक झाला, बाकीचे कामं अजून बाकी आहेत. आणि बाहेर बघा किती ऊन आहे, चप्पल न लावता बाहेर निघू शकतच नाही. आणि इकडे कपडे भांड्यांचा जसा पसाराच. आधी मी पटकन हा भांड्याचा पसारा आवरून घेते. फायनली भांडे घासून झालेले आहेत आणि टोपल्यापेक्षाही जास्त भांडे निघालेत. त्यानंतर मग मी इथे झाडू मारून घेत आहे. झाडू तर मी दिवसातून 5-6 वेळा झाडू मारतच असते, कारण आशू नुसता कचरा करून ठेवते. त्यानंतर पोछा वगैरे मारून घेतलेली आहे. फायनली सर्व कामं झालेले आहेत. आता रूम चमकवून झाली, आता मी चमकून येते, म्हणजे आंघोळ करून येते. तर फायनली आंघोळ वगैरे झाली. आंघोळ झाल्यानंतर कपडे वगैरे धुवून घेतलेले आहेत, बघू शकता. कपडे मी आधीच धुतलेली होती, आता आंघोळ झाल्यावर वाळू घातली. आणि आंघोळ झाल्यानंतर मी चेहऱ्याला काहीच लावत नाही, फक्त क्रीम लावते. एलिमेंट्सची एक क्रीम आहे, ती क्रीम फक्त मी चेहऱ्याला लावते. त्यावर मी कोणताही पावडर वगैरे किंवा काहीच लावत नाही. तरी पण मला खूप सारे पिंपल झालेले आहेत. आणि आशू बघा इकडे पावडर खूपच वाया घालत आहे, अजून दे म्हणून मागं लागत आहे. ती काही ऐकणार नाहीच आहे. मी तिला तेल वगैरे लावून तिची पण तयारी करून देते. फायनली आमची तयारी झालेली आहे, बघू शकता. म्हणजे आमच्या आशूची आता मी तयारी करत आहे, म्हणजे केस करत आहे. माझे केस ना खूपच झडतात आणि वाढत पण नाही. कोणाकडे काही उपाय असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणि माझ्या पिंपल्ससाठी सुद्धा कोणाकडे काही उपाय असेल तो पण कमेंटमध्ये नक्की सांगा. मी या दोन गोष्टीपासून खूपच त्रासलेली आहे. तर फायनली तयारी झालेली आहे. कोणतंच पावडर वगैरे मी काही लावत नाही घरी, फक्त क्रीम लावते. आणि त्यानंतर पूजा वगैरे करून घेतलेली आहे. पूजा झाल्यानंतर फायनली आशूला झोपवून घेतली आणि त्यानंतर मग मी थोडं पुस्तक घेऊन वाचायला बसली. थोडा वेळ पुस्तक वाचणार आणि त्यानंतर व्हिडिओ एडिट, व्हॉइस ओव्हर वगैरे करायचं असते ते करून घेणार. तर Sunday राहते म्हणजे रिकामा वेळ मिळते आणि दिवसभर आरामच असा नाही, उलटं संडेच्या दिवशी अजून जास्त कामं वाढतात. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. बाय.